झोपडपट्टीतील एका खोलीच्या मालकीच्या वादातून सख्या भाऊ आणि वहिनीनं सकीना खानची हत्या केलेली आहे. घरात शस्त्रानं मृतदेहाचे अनेक तुकडे करून संगमवाडी इथल्या नदीपात्रामध्ये फेकून दिले आणि यानंतर सकीना गावाला गेल्याची खोटी माहिती शेजाऱ्यांना देण्यात आली. मात्र शेजाऱ्यांना संशय आल्यावरती शेजाऱ्यांनीच शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आणि त्यानंतर ह्या हत्येचा उलगडा झाला. यंदा सात तारखेपासून गणपती उत्सव सुरू होणार आहे, पण सार्वजनिक गण मंडळातील गणपती बाप्पाचे आगमन सोहळे आता सुरू झालेले आहेत. मुंबईत अनेक मोठ्या गणेशोत्सव मंडळांच्या गणेश मूर्तींचं उत्साहामध्ये आगमन सुरू आहे. गोरेगावमधील मोतीलाल नगर एकच्या चिंतामणीचं आगमन शनिवारी रात्री झालं. वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरामध्ये बाप्पाचं आगमन झालं आणि यावेळी तरुणाईसह गणेश भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दिवाळीच्या काळामध्ये प्रवाशांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी रेल्वे प्रशासनानं नागपूर पुणे नागपूर आणि पुणे दानापूर दिवाळी विशेष ट्रेन चालवण्याचा निर्णय घेतलाय. पंचवीस ऑक्टोबर ते आठ नोव्हेंबर दरम्यान विशेष गाड्या चालवण्यात येणार आहेत. सप्टेंबर महिन्यामध्ये देशामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. वायव्य भारत आणि आजूबाजूच्या प्रदेशामध्ये अतिवृष्टी होईल असा अंदाज भारतीय हवामान खात्यानं दिलेला आहे. वायव्य भारतातील काही भाग वगळता दक्षिणेतील अनेक प्रदेश, बिहारचा उत्तर भाग, उत्तर प्रदेशच्या ईशान्येकडील प्रदेश आणि ईशान्य भारतातील बहुतांश प्रदेशामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये सामान्य पातळीपेक्षा कमी पाऊस पडणार आहे. मात्र भारताच्या बहुतांश भागांमध्ये या महिन्यामध्ये सामान्य पातळीपेक्षा जास्त पाऊस पडेल असा अंदाज भारतीय हवामान खात्यानं वर्तवला. हवामानातील अनुकूल घडामोडींमुळे यंदाच्या ऑगस्टमध्ये पुण्यामध्ये दहा वर्षातील सर्वाधिक पावसाची नोंद झाली. पावसाळी हंगामामध्ये सलग तिसऱ्या महिन्यामध्ये पुणे शहरामध्ये सरासरीपेक्षा जवळपास दुप्पट पाऊस पडला. ऑगस्ट महिन्यामध्ये शहरामध्ये दोनशे एकोणऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली. घाटमाथा जिल्हा आणि धरण क्षेत्रात देखील समाधानकारक पाऊस पडल्यानं धरणं देखील पूर्ण क्षमतेनं भरलेली आहेत. महानगरपालिकेच्या अखत्यारीतील सर्व रुग्णालय आणि दवाखान्यामध्ये आरोग्य सेवा आणखी सुलभतेनं मिळण्यासाठी आता आरोग्य व्यवस्थापन माहिती प्रणाली अर्थात हॉस्पिटल मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टीमचा वापर करण्यात येणार आहे आणि याच प्रणालीमुळे नागरिकांना अधिक डिजिटल पद्धतीनं वैद्यकीय सेवेचा लाभ घेता येणार आहे. या प्रणालीसाठी लवकरच प्रकल्प अभ्यास, हार्डवेअर आणि नेटवर्किंग सर्वेक्षण सोबतच आराखडा तयार करण्यात येणार आहे.
पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकणाऱ्या स्वप्नील कुसाळेचा पुण्यामध्ये भव्य नागरी सत्कार करण्यात आला. सोमेश्वर फाउंडेशन आणि क्रीडा जागृती संघटनेनं हा कौतुक सोहळा आयोजित केलेला होता. राज्याचे उच्च उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते कुसळे आणि त्यांचे प्रात्यक्षिक दीपाली देशपांडे यांचं गौरवचिन्ह आणि रोख रक्कम देऊन यावेळी गौरव करण्यात आला. व्यावसायिक वापराच्या एकोणीस किलो वजनाच्या गॅस सिलेंडरच्या दरामध्ये एक सप्टेंबरपासून एकोणचाळीस रुपयांनी वाढ करण्यात आलेली आहे. या वाढीनंतर मुंबईमध्ये एकोणीस किलो वजनाच्या व्यावसायिक सिलेंडरची किंमत एक हजार सहाशे पाच रुपयांवरून वाढून एक हजार सहाशे चव्वेचाळीस रुपये एवढी करण्यात आली. इंडियन ऑइल कंपनीनं याबाबतचे पत्रक प्रसिद्ध केलेलं आहे. या दरवाढीमध्ये घरगुती वापराच्या सिलेंडरच्या दरामध्ये कोणताही वाढ करण्यात आलेला नाहीये. याआधी ऑगस्ट महिन्यामध्ये व्यावसायिक सिलेंडरच्या किमतीमध्ये आठ पूर्णांक पन्नास रुपयांनी वाढ करण्यात आलेली होती. मुंबईतील धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज रस्ता ह्या नावानं ओळखला जाणारा मुंबई कोस्टल रोडबाबत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. वरळी ते नरिमन पॉईंट अंतर काही मिनिटांमध्ये पार करणार मुंबई कोस्टल रोड दोन दिवस वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. एकतीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबर ह्या कालावधीमध्ये कोस्टल रोड वाहतुकीसाठी अंशतः बंद राहणार असल्याची माहिती मुंबई वाहतूक पोलिसांनी दिली आहे. त्यामुळे नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करण्याच्या सूचना आता पालिकेनं दिलेल्या आहेत. मागील काही दिवसांपासून पावसाचं पुनरागमन चांगलंच झालेलं आहे. त्यामुळे मराठवाड्यातील बहुतांश प्रकल्प हे पूर्णत्वाकडे गेलेले आहेत, तर काही प्रकल्प अर्ध्याच्या समोर भरलेले आहेत. संपूर्ण प्रकल्पांमध्ये समाधानकारक जलसाठा तयार झाल्यानं मराठवाड्याच्या उद्योगाचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा मार्गी लागलाय.